CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM News चॅनेलवर.
टक्केवारीचा कारभार अन सरकारी तिजोरीवर भार. ऐकून आश्चर्य वाटलं ना? मग ही ताजी बातमी पहा. टक्केवारीच्या कारभाराचा विकास कामांवर कसा भयंकर प्रतिकूल परिणाम होतो आणि त्यातून सरकारी तिजोरीची लूट कशी केली जाते याचा अंदाज तुम्हाला नक्कीच येईल. सध्या हंगामानुसार पावसाळा सुरू झाला आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस पडतोय. 15 जून नंतर रस्ता डांबरीकरणाची कामे नियमानुसार करता येत नाहीत. असं असलं तरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी भर पावसात ही कामे सुरू आहेत. अनेक ठिकाणी ही कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोपही होत आहे. सातारा तालुक्यातील परळी ते केळवली मार्गावर खाडगाव ते केळवली दरम्यानच्या अंतरात सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्चाचे डांबरीकरणाचे काम सध्या सुरू असून ते निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप केला जात आहे. या कामाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर दंडात्मक कारवाई करा, अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकू, असा इशारा निवेदनाद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी दिला आहे.
मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत सातारा तालुक्याचे तालुका प्रमुख सागर रायते, सातारा तालुका समन्वयक हरिदादा हरिभाऊ पवार. आम्ही आज या ठिकाणी खडगावपासून ते वरती केळवली रस्त्यापर्यंत एक रस्त्याचं काम चाललंय, कार्पेट टाकायचं चाललंय वरती. तर त्या संदर्भातल्या कामाची पाहणी करायला इथं आलो होतो. मित्रांनो, तुम्ही विश्वास करणार नाही की भ्रष्टाचाराची परिसीमा कुठपर्यंत पोचलेली आहे. बघा, अजून पाऊस पडायचा आहे, तुम्ही खाली बघू शकता या बाजूला काय अवस्था आहे रस्त्याची. पहिला पाऊस सुद्धा झालेला नाही, आम्ही आता पावसातच उभे आहे, आत्ताशी सुरुवातच झालेली आहे पावसाची. तर या पावसात ह्या रस्त्याची अवस्था काय ते तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी तुम्ही पाहू शकता. काय बघा इथे, हे तुम्ही मगाशी पण दाखवलं आम्ही ह्याच्यामध्ये, तर लिटरली हे असं खचून गेलेले आहेत रस्ते सगळे.
म्हणजे नक्की कॉन्ट्रॅक्टर काय काम करतोय? हे भेसळयुक्त मटेरियल आहे का? सगळी माती खालची रस्त्यावरती ज्या दिसते, म्हणजे ह्यानं केलंय काय रस्त्याचं काम नक्की? पण एक ठिकाणी नाही, दोन ठिकाणी नाही, तीन ठिकाणी नाही, 8-10 ठिकाणी रस्ता अशा पद्धतीने खचलेला आहे. आणि याच्यात तक्रारी वाढायला लागल्यावर भर पावसात हे खड्डे परत मुजवायचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे अजून ज्या रस्त्याचं बिलही निघालं नसेल किंवा काय बिलं काढले असतील तर माहीत नाही, परंतु कोट्यावधी रस्त्याचं कामकाज अजून पूर्णही झालं. कोट्यावधी रुपयाचा रस्ता आहे हा आणि अशा रस्त्याची ही अवस्था या लोकांनी करून टाकलेली आहे. इथे कुणीही बोलायचं नाही. लोकप्रतिनिधी कुठं असतात? त्यांचं काय काम नाही का? या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत कुठं? का त्यांनी हे आंदोलन दिलंय कॉन्ट्रॅक्टरनं की तुम्ही पैसे कमवा, तुम्ही कमवा, इतरांनाही द्या, आम्हालाही आणून द्या, सरकारी अधिकाऱ्यांना पोसा, सगळ्यांना पोसायचा धंदा या ठिकाणी सुरू झालेला आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे. 15 मे नंतर शासकीय नियमानुसार डांबरीकरणाचं कसलंही काम करता येत नाही. परंतु आता आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की त्या ठिकाणी डांबरीकरणाचं सुद्धा काम चालू आहे. म्हणजे एक चोरी करायची, ती लपवायसाठी परत आणखीन त्याच्यावर चोरी करायच्या. हे काय चाललंय काय नक्की? हा रस्ता परत होणार आहे का? ह्या भागात 17-18 गावं या रस्त्यावर अवलंबून आहेत. आज इथली ST कित्येक ठिकाणी रस्त्याच्या कामामुळे वरती जायला STनं नकार दिलेला आहे की आम्ही रस्त्याचं काम निकृष्ट आहे, आम्ही आत्ता वरती जाऊ शकणार नाही. या ठेकेदारावर कारवाई होणार आहे की नाही? आम्ही उद्या जिल्हाधिकारी महोदयांना हे निवेदन देणार आहे. त्याचबरोबर अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सुद्धा या बाबतीत निवेदन देणार आहे. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, डेप्युटी इंजिनियर असतील, ज्युनियर इंजिनियर असतील किंवा ह्या संबंधित कामाचा ठेकेदार असेल, याचं कसलंही बिल काढता कामा नये आणि याच्याकडून परत संपूर्ण रस्त्याचं काम करून घेण्यात यावं. कारण अख्ख्या रस्त्याला कुठेही पद्धतशीरपणे लेअर तुम्हाला दिसणार नाही. अत्यंत निकृष्ट आणि अत्यंत खराब पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. हे काम तत्काळ दुरुस्त झालं नाही, डांबरीकरण हे पावसाळ्यानंतरच होईल, परंतु पूर्ण खर्चासहित त्याच्याकडून करून घेतलं गेलं नाही तर आम्ही या रस्त्याचं काम पुढं होऊन देणार नाही. आणि त्याचबरोबर ज्या सरकारी खात्याच्या अंतर्गत हे काम आहे त्या सरकारी कार्यालयाला टाळं ठोकल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.